निवडणुका नगर परिषदेच्या, त्याच्यानंतर इच्छुकांच्या मुलाखती आणि आता इच्छुकांचे प्रचार दौरे. नगर नगर परिषद निवडणुकांचा तिसरा टप्पा माझा सुरू झालेला आहे. मात्र या सगळ्यामध्ये काल मी एक दोन उमेदवारांशी बोललो, आज सकाळी एक दोन उमेदवारांशी बोललो. आता माझ्याबरोबर प्रभाग क्रमांक सातचे तीनही उमेदवार आहेत शिंदे गटाचे, कल्पनाताई आढारी, डॉक्टर सविता घुमटकर आणि बाळासाहेब डोके. माजी नगरसेवक राहुल आढारी हे गेल्या वेळेस मी मुद्दाम त्यांच्याशी बोललो नव्हतो. दादा, प्रचार कसा चालू आहे?
एकदम चांगला प्रचार चालू आहे.
या सगळ्यात तुम्ही पाच वर्ष नगरसेवक होतात, पाच वर्ष त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही कामे केलेली आहे. एक मित्र म्हणून नाही, आज पत्रकार म्हणून विचारेल, तुम्ही काय काय कामं केलीत प्रभागात?
मी आत्ता आपण इथं उभं आहे प्राईड सिटीमध्ये. तर प्राईड सिटीमध्ये अतिशय स्टार्टिंगला येण्यासाठी रस्ता नव्हता. या सोसायटीची मोठी अडचण होती. तो विषय मी मागच्या पहिल्या जेव्हा निवडून आलो त्या पंचवार्षिकमध्येच रस्ता तो नागरिकांसाठी पूर्ण केला. त्यानंतर पाण्याची टाकी इथे उभी केली सर्व सोसायटीला विश्वासात घेऊन. सोसायटीला विश्वासात घेऊन त्यांनी सगळी जागा सुचवली. त्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे टाकी उभारू शकलो. ती आता आपल्याला दिसते, मोठी टाकी इथं उभी आहे पाण्याची. त्यानंतर आतमध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईटसुद्धा मी इथे उभी केली आहे. सोसायटीमध्ये फक्त आता नवीन पाण्याचा जो प्रश्न आहे ते फक्त पाणी पण आलेलं आहे, फक्त थोडंसं तांत्रिक अडचण आहे, ती रोड क्रॉसिंग करून त्यांना पाणी द्यायचे. कॉन्क्रीटचा रोड केलेला असल्यामुळे थोडंसं तो न फोडता थोडंसं टेक्निकली मार्गाने ते सॉल्व करणार आहे.
ते न फोडता दुसरा मार्ग काढून
एवढीच एक समस्या राहिली आहे कॉलनीची. बाकी सर्व इथले रहिवाशांचे प्रश्न मी गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये पूर्ण केलेले आहेत.
ये या सगळ्यामध्ये प्रचार प्रचार तुमचा चालू आहे, प्रचार दौऱ्यात रिस्पॉन्स कसा आहे नागरिकांचा?
लोक तर म्हणतायत की तुम्ही आता यायची गरज नाही आहे, तुम्ही एवढी कामं केलेली आहेत की आमच्या सर्व लक्षात आहे कोण काम करायला येतं आणि कोण नाही येते, तुम्ही आता आले नाही तरी चालेल, असं लोकांची प्रतिक्रिया आहे.
राहुल दादांनी काम केलंय हे आम्हालाही माहिती आहे, राहुल दादांनी काम किती केलंय हे नागरिकांना सुद्धा माहिती आहे. मात्र पतीच्या जीवावर पत्नी निवडून येईल का? वहिनी काय म्हणाल, तर दादांच्या जे कामाची पावती आहे ती तुम्हाला मिळेल का?
नक्कीच नक्कीच पावती मला मिळेल, कारण माझे पती राहुल आढारी त्यांनी मागील पाच वर्ष ते निवडून आलेले, तेव्हा त्यांनी खूप कामं केलेली आहे नागरिकांसाठी. आणि आता इलेक्शन झाले नव्हते पाच वर्ष, त्याही वेळात त्यांनी खूप कामं केलेली आहेत नागरिकांसाठी. जसं आता त्यांनी सांगितलं, स्ट्रीट लाईट असेल, प्राईड सिटीमध्ये आता आम्ही आहे इथे कॉन्क्रिटीकरणचं पण रस्ता त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला तरी वाटतं की माझ्या पती जे आहेत राहुल आढारी त्यांच्या कामामुळे मी नक्कीच येईल अ, पदावरती.
दादा, एक मित्र म्हणून प्रश्न विचारतो, पाच वर्ष तुमचं चाललं, आता पाच वर्ष वहिनींचं चालणार आहे,
अ, कसं आहे, अ, ती आता जरी नवीन जरी असली तरी माझ्या मार्गदर्शनाखाली ती काम करणार आहे आणि चांगल्या योग्य प्रकारे ती काम करेल, ही मी अ, माझा विश्वास आहे.
याचा तुम्हाला विश्वास आहे? आपल्याबरोबर डॉक्टर सविता घुमटकर आहेत. मॅडम, आपण सुद्धा यांच्याबरोबर आहात. आपण लोकांच्या समस्या जाणून घेताय, जास्त करून महिलांच्या समस्यांबद्दल आपण मला म्हटलात की चर्चा करायची. काय विषय, काय काय समस्या वाटल्या?
अ, आता मला इथे फिरताना म्हणजे आमचा जो प्रचार चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे पाण्याचीच वाटली आहे. सगळीकडे अ, प्राईड सिटीमध्ये सध्या आम्ही आहोत. प्राईड सिटीमध्ये इथे सगळ्यात मोठा त्यांचा प्रश्न आहे पाण्याचाच. आता जसं दादा म्हणाले, इथे टाकी झाली आहे, पण टाकीचं कनेक्शन जे आहे ते लोकांच्या घरापर्यंत अजून पोहोचलेलं नाही आहे. तर अ, आम्हाला प्रामुख्याने आता सध्या तरी टा पाण्याचा प्रश्न त्यांना सॉल्व्ह करायचा आहे, जेणेकरून अ, त्यांना अ, पाणी मुबलक प्रमाणात मिळू शकेल आणि दररोजच्या दररोज पाणी मिळू शकेल. अ, महिलांसाठी काय आहे, सग सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की घरच्या कामासाठी पाणी जर नसलं तर अ, कुठलंच काम करू शकत नाही. आणि इथे प्रामुख्याने आत्तापर्यंत जे आहे ते आम्ही म्हणजे अ, ही जी जागा होती ही घुमटकरांचीच होती, तर इथे प्राईड सिटी झालेली आहे. तर अ, आत्तापर्यंत आमच्या कुटुंबाच्या सहकार्याने इथे पाणी मिळत होतं, पण अ, कॉर्पोरेशनचं किंवा आपण नगर परिषदेचं जे पाणी म्हणतो ते अजूनपर्यंत इथे मिळालेलं नाही आहे.
तुमच्या भाग्याला लाभणार आता आमची साथ. राजगुरुनगरमधील सर्वोत्तम असे राशीरत्न मिळण्याचे एकमेव ठिकाण बेल्हेकर ज्वेलर्स. आमचा पत्ता नेहरू चौक, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ दोन दोन सात नऊ नऊ आठ नऊ आठ.
या सगळ्यानंतर मी गेले काही दिवस तुमचा प्रचार पाहतोय किंवा तुमच्या तिघांचाही प्रचार पाहतोय. मला एक सांगा, समजा उद्या तुम्ही निवडून आलातच, मी प्रत्येक जेव्हा मुलाखत घेतो तेव्हा प्रत्येक उमेदवाराला हा प्रश्न विचारतो. या इथे ना पन्नास ते सत्तर शंभर मीटरवर पाण्याची टाकी आहे, पण पाणी अजून नाही आहे. पाणी किती दिवसात द्यायचा शब्द देता प्राईड सिटीला?
अ, तुम्ही म्हणालात पाणी नाही आहे, पाणी इथे आलंय. ॲक्च्युली इथपर्यंत पाण्याचे कनेक्शन कनेक्शन आलेले आहेत.
ओके, हे निळे पाईपलाईन टाकलेली आहे. बर बर बर.
हे पाईप आपल्याला फक्त टाक्यांमध्ये सोडायचे आहेत, इथे कनेक्शन घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला पलीकडेपर्यंत न्यायचे आहेत फक्त.
अच्छा,
तर आम्ही निवडून निवडणुका झाल्यानंतर प्रायोरिटीने हाच का हेच काम करणार आहोत की हे पाणी जे आहे हे आपल्याला इथे कनेक्शन जोडून द्यायचे आहे आणि एक निवडणुकीनंतर एक आठ ते दहा दिवसांमध्ये हे काम नक्कीच करू.
ओके ओके ओके.
जास्त सांगणार नाही, पण वाडा रोड वाडा रोडला जेव्हा ही निळी नवीन पाईपलाईन आली, ती सर्वात आधी राहुल आढारी यांनी स्वतःच्या इमारतीमध्ये, म्हणजे जिथे ते स्वतः राहतात त्या इमारतीमध्ये न घेता जिथे आम्ही सुगंधा विहारमध्ये राहतो, मी स्वतः राहतो, तिथे त्याचा प्रयोग केला आणि ते पाणी अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छ असं येतं आहे. हे सुद्धा आज मी नागरिकांना सांगू इच्छितो. कदाचित राजगुरुनगरचे सी ओ अंबादास गरखळ आणि जे कोणी इच्छुक आहेत आणि त्यांना वाटतं की राजगुरुनगरला स्वच्छ पाणी मिळावं यासाठी प्रयत्न आधीपासून करत होते, त्यातील एक राहुल आढारी आहेत की ज्यांना स्वच्छ पाणी मिळावं असं वाटत होतं. त्याच्यामुळे तर मी आत्ता ऑन कॅमेरा ती निळी पाईपलाईन पाहिलेली आहे. गेली अनेक वर्ष इथल्या रहिवाशांना त्रास होतोय, किंबहुना प्रत्येक राजगुरुनगरकराला त्रास होतोय. मात्र जर आपल्या माध्यमातून हा प्रश्न सुटत असेल तर निश्चितच आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा आणि आपल्या हातून राजगुरुनगरच्या नगर परिषदेत जर आपण गेलात तर समाजाची जास्तीत जास्त सेवा घडो याच आम्ही शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
आपल्या राजगुरुनगरच्या विकासासाठी आता आपल्याला निवडून द्यायचं एक जबाबदारीचं, प्रामाणिकपणाचं आणि सेवाभावाचं युवा नेतृत्व. तर येत्या दोन तारखेला आपल्या मतरूपी आशीर्वादानं प्रभाग क्रमांक दोन मधील शिक्षित आणि सुसंस्कृत नाव म्हणजे आपल्या सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर. तर ध्यानात ठेवा, सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर.